माझं नाव धनश्री लोकेश पंचभाई, मी कल्याण इथून आहे. मी बेसिकली इलेक्ट्रॉनिक्स इंजिनियर आहे, पण आता सध्या सक्सेस ॲबॅकस टीचर म्हणून ऑनलाईन क्लासेस घेते. ऍक्च्युली मी सक्सेस ॲबॅकस माझ्या मुलीसाठी ऍक्च्युली ॲबॅकस क्लास शोधत होती. सो मी मुलीला ॲबॅकस क्लास जॉईन केल्यावर तर सगळ्यांना जो प्रॉब्लेम येतो तोच मला पण होतो. मी एक सुशिक्षित बेरोजगार होती, बाळ लहान असल्यामुळे. मी क्वालिटी इंजिनियर म्हणून काम केलं आहे टी व्ही एस लुकास सारख्या कंपनीमध्ये, पण सध्या बाळ लहान असल्यामुळे मी घरीच होती आणि मला तो जरा पण बस बसू देत नव्हता. सो मी एक दिवस अबॅकसची जी आपल्या मुलीला क्लास लावला ती वेबसाईट चालत होती की अजून काय काय हे जे क्लासेस कोर्सेस आहे, त्यात मला एक फ्रँचायझीचा ऑप्शन दिसला. सो मी डिरेक्टली कॉन्टॅक्ट केला, रजिस्टर फॉर्म भरला, तर मला ऑफिसमधून कॉल आला आणि मी वेबिनार अटेंड केला. फ्रँचायझीची सुरुवात म्हणजे मला कंपनीतून कॉल आल्यानंतर मी वेबिनार जॉईन केल्यावर माझं जो आपला जो सगळा हे आहे वेबिनारचा जो फॉर्म आहे, म्हणजे काय म्हणतात प्लॅनिंग आहे, ते एकदम सक्सेसफुल आहे नावाप्रमाणे. जे फर्स्ट जेव्हा मी वेबिनार अटेंड केला तिथे माझं फिफ्टी पर्सेंट झालं होतं कन्फर्मेशन की मी फ्रँचायझी घेणार, आणि त्यानंतर मग कन्फर्मेशन दिलं, मला सरांकडून फोन आले, ट्रेनिंग सेशन्स कसे करायचे त्याचं सगळं प्लॅनिंग दिलं गेलं आणि ऑफिस स्टाफ कडून जसं फॉलो गाईड केले गेले तसं मी इन्फॉर्मेशन गाईड करत करत आपलं फर्स्ट कॅम्पेन पर्यंत पोहोचली. ही कॉम्पिटिशन खूप मोठ्या प्रमाणात होते. त्याचं मी आजच पहिल्या म्हणजे बघितलं मी ती किती मोठ्या प्रमाणात असते. जसं आपल्याकडे शहरी भागांमध्ये खूप सारे अशा कॉम्पिटिशन्स घेतले जातात, स्कूल्स कडून असू दे, प्रायव्हेट क्लासेस कडून असू दे, पण जो ग्रामीण भाग आहे म्हणजे आपल्याकडच्या होल महाराष्ट्र किंवा कम्प्लीट भारतामधून मुलं आलेले आहेत कॉम्पिटिशनसाठी, तर त्यांच्यासाठी ग्रामीण भागातल्या मुलांसाठी हा खूप छान एक्सपिरियन्स आहे सर. त्यांना असे चान्स खूप कमी मिळतात, अशा ऑपॉर्च्युनिटी खूप कमी मिळतात, पण सक्सेस अबॅकसने इतका छान मोठा प्लॅटफॉर्म अवेलेबल करून दिला त्याबद्दल मी खरंच सक्सेस अबॅकसला thank you म्हणते सगळ्या पॅरेंट्स कडून. आणि आज जी स्कॉलरशिप दिली जाणार आहे सर, ही स्कॉलरशिप पण सर्व सर्व स्तरावर खूप मोठ्या प्रमाणावर आहे. अबॅकस क्षेत्रामध्ये एवढी मोठी स्कॉलरशिप खास विद्यार्थ्यांसाठी अवेलेबल झालेली मी तरी आतापर्यंत ऐकलेली नाहीये. तर मी खरंच आपल्या सगळ्या सक्सेस अबॅकस टीमला आणि श्री संचा माननीय श्री किरण पाटील सरांना नक्कीच thank you म्हणेल की मुलांच्या भवितव्यासाठी म्हणू देत किंवा त्यांच्या शिक्षण शिक्षण संधीसाठी म्हणू दे, त्यांना ही स्कॉलरशिप ज्या कोणत्या विद्यार्थ्याला मिळेल, सर्वोत्कृष्ट विद्यार्थ्याला, त्याच्यासाठी नक्कीच हा एक प्लस पॉइंट असेल सर, टर्निंग पॉइंट असेल की ते हे प्राइस तो हे खूप छान पद्धतीने यूज करू शकणार आहे सर.